नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून गेले बरेच पाच ते सात वर्ष महावितरण संघर्ष समिती ही ग्राहकांच्या न्याय व हक्कासाठी लढत आहे. यांनी महाराष्ट्रभर आवाज उठवला आहे. त्यामुळे खेडेपाड्यात गावोगावी जाऊन लोकांना समजेल अशा भाषेत महावितरणाचे कायदे व नियम हे समजावून सांगून अनेक ग्राहकांचा फायदा करून दिला आहे. त्यातच इस्लामपूर डिव्हिजन अंडर महावितरणमध्ये अनेक भोंगळे प्रकार चालू आहेत व या प्रकाराबद्दल कोणत्याही अधिकाऱ्याने याच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली नाही. त्यामुळे या चुकीच्या कामाला आळा घालण्यासाठी व जनतेची केलेली कोट्यावधी रुपयांची लूट जनतेला परत देण्यासाठी दिनांक वीस फेब्रुवारी रोजी महावितरणाच्या कार्यालयासमोर आंदोलन व उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा संग्राम थोरबोले यांनी व महावितरण संघर्ष समिती यांच्या माध्यमातून दिले आहे. इस्लामपूर डिव्हिजन अंडर महावितरणाच्या एच व्ही डी एस योजनेअंतर्गत लाखो रुपयांची कामे केली आहेत व या कामामध्ये बऱ्याच पैशांची अप अपराधापर केल्याची माहिती महावितरण संघर्ष समितीला मिळाली आहे. तसेच शेतीपंपाच्या एजे पॉलिसीमध्ये सुद्धा अनेक गैरप्रकार झाल्याचे आढळून आले व दोन हजार तीन कलम छप्पन्न परिशिष्ट क्रमांक शेहेचाळीस चारशे ऐंशी दिनांक सहा पाच दोन हजार पाचच्या जी आरनुसार या शेतीपंपाची रीडिंग घेतलेले नाही, ते बिल कायद्याने अनिवार्य नाही असा महावितरण कंपनीचाच नियम आहे. परंतु या नियमाला महावितरण कंपनीने केराची टोपली दाखवून शेतीपंपाची कोणती रीडिंग न घेता शेतकऱ्यांना लाखो रुपयांची बिले दिली आहेत व ती शेतकऱ्यांकडून चुकीच्या पद्धतीने वसूल करून घेतले आहेत व चक्क रीडिंग घेतले म्हणून कंत्राटदाराच्या खात्यावरती रीडिंगच्या बिलाची रक्कम अदा केलेली आहे. यातील काही रक्कम अधिकाऱ्यांनी वाटूनही घेतली आहे व याच्यावरती कायदेशीर कोणतीच कारवाई केलेली नाही. यासह शेतकऱ्यांच्या हिताच्या अशा अनेक मागण्या घेऊन महावितरण संघर्ष समिती इस्लामपूर डिव्हिजन येथे दिनांक वीस रोजी आंदोलन व उपोषण करणार असून तमाम शेतकरी ग्राहकांना नम्रतेची विनंती आहे, शेतकरी ग्राहक हिताच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन तुमच्यावरती होणाऱ्या कोट्यावधी रुपयांची नोट व अन्यायापासून वाचा फोडण्यासाठी सामील व्हावी असे आवाहन महावितरण संघर्ष समितीचे अभ्यासक प्राध्यापक श्रीदास होनमाने यांनी दिली.
नमस्कार, मी श्रीदास होनमाने, महावितरण संघर्ष समितीच्या माध्यमातून आज महावितरण इस्लामपूर डिव्हिजनच्या भोंगळ्या कारभाऱ्या बा बाबत दोन शब्द जनतेला सांगू इच्छितो.
महावितरणचे बरेच ग्राहकाच्या बाजूने काही नियम आहेत. महावितरण कंपनी ही दोन हजार तीनला महामंडळ होतं, तीनला महावितरण, महाजनरेशन व पारेषण ह्या कंपन्या पारित झाल्या. त्यावेळेला महावितरण कंपनीमध्ये ग्राहकाची लूट होऊ नये म्हणून किंवा लुबाडणूक होऊ होऊ नये म्हणून ग्राहकाच्या बाजूने एक पंधरा ते सोळा नियम व अटी तयार करून महावितरण दिल्या होत्या. त्या अटी व नियमांना अधीन राहून महावितरण दोन हजार तीन कलम छप्पन्न परिशिष्ट क्रमांक सेहेचाळीस चारशे ऐंशी दिनांक सहा पाच दोन हजार पाचच्या जी आरनुसार ज्या शेतीपंपाचे रिडिंग घेतलेलं नाही ते बिल कायद्यानं अनिवार्य नाही असा एक नियम आहे महावितरणचा. या नियमानुसार शेतीपंपाचे गेले सात वर्ष झालं इस्लामपूर डिव्हिजन अंडर एकही रिडिंग घेतलेले नाही व ते रिडिंग न घेता लाखो रुपयांची बिलं शेतकऱ्याकडून वसूल करून घेतले व बिलिंग रिडिंग घेतलंय म्हणून बिलं काढून कॉन्ट्रॅक्टदारांच्या खात्यावर कोट्यवधी रुपयाची बिलं रितसर रेकॉर्डनुसार अदा केलेली आहे. त्याचबरोबर महावितरणच्या ज्या काही टेंडर पद्धती आहेत त्या ह्या टेंडर पद्धतीमध्ये एच यू डी एस योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची लाखो रुपयाची लूट इस्लामपूर डिव्हिजन अंडरच्या काही कंत्राटदार व काही अधिकाऱ्यांनी मिळून केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याची पिळवणूक फार मोठ्या प्रमाणात केली. ए जी बिलिंगमध्ये प्रति लाखाला तेहतीस रुपये जी ए जी बिल वसुली होते त्या तेहतीस टक्के रक्कम तिथल्या स्थानिक गावावरती खर्च करायची होती. उदाहरणार्थ बॉक्स पेटी बदलणे, नवीन ट्रान्सफॉर्मर करणे, ह्याची रक्कम स्थानिक गावावरती कोणत्याही त्यांनी अदा केलेली नाही किंवा तिथला मेंटेनन्स कोणताही केला नाही. त्याचबरोबर काही अधिकारी आपल्या निवासस्थानी राहत नाहीत, तर महावितरणच्या नियमानुसार ह्या अधिकाऱ्यांना आपल्या निवासस्थानी राहायचं आहे. तर ह्या अधिकाऱ्यांनी निवासस्थानी न राहता इतरत्र ठिकाणी राहून आपला कारभार हा भोंगळा ठेवलेला आहे. तसेच अनेक दहा मुद्दे, या दहा मुद्द्यांच्या वरती महावितरण संघर्ष समिती यांच्या माध्यमातून संग्राम थोरबोले हे दिनांक वीस रोजी विटा इस्लामपूर इस्लामपूर डिव्हिजनमध्ये आपल्याला उपोषणात बसत आहेत, तर त्या उपोषणाला आमचा महावितरण संघर्ष समितीचा पाठिंबा आहे. होणाऱ्या अधिकाऱ्यांच्या वरती व कंत्राटदारांच्या वरती कायदेशीर कारवाई व्हावी व हा विषय कोणत्याही राजकीय व आर्थिक स्वार्थासाठी नसून जनहितासाठी आहे. तर तमाम जनतेला, बांधवांना आमची विनंती आहे की तिथं तुम्ही येऊन आम्हास सहकार्य करावे व आपल्या उपोषणास पाठिंबा द्यावा, ही नम्रतेची विनंती. धन्यवाद.